नमस्कार, मी Umesh Ghongade. आता आपण आहोत गुलमर्गच्या मेन जो टेबल लँड आहे तिथं आपण वरती आलेलो आहोत. घाट घाट चढून वरती आलेलो आहोत आणि योगायोगानं आम्हाला इथं एक जो ग्रुप भेटला तो महाराष्ट्रातनं सांगली जिल्ह्यातला आहे, तासगाव, कडेपूर आणि त्या सगळ्या भागातले आलेला एक तीस जवळजवळ अठ्ठावीस तीस जणांचा ग्रुप आहे. आपण गेले दोन दिवस काश्मीरात फिरतोय, वेगवेगळ्या लोकांशी बोलतोय, इथली परिस्थिती काय समजून घ्यायचा प्रयत्न करतोय आणि आज योगायोगानं आपल्याला इकडं महाराष्ट्रातले मराठी लोक भेटलेत. गेल्या काही दिवसापासून ते या भागात फिरत आहेत, त्यांचा अनुभव काय आहे, त्यांना खरोखरच या सगळ्या परिस्थितीत तरीसुद्धा ते आले, इतकी दहशतीचं वातावरण असताना त्यांना बिलकुल भीती वाटली नाही आणि ते इथं आलेत. ते मला वाटतं संपूर्ण परिसर फिरून त्यांचा झाला असावा. ते कुठं गेले होते, कुठं भेटले, काय फिरलेत, काय पाहिलं, त्यांचा अनुभव काय, आपण हे सगळेच आहेत. आपण सुरू करूया यांच्यापासून. तुमचं नाव सांगा आणि कधी आलात तुम्ही?
अं, माझं नाव सचिन अशोक पाटील, गाव येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बरं, आणि तुम्ही कधी आला तिकडं?
हा. आम्ही अठ्ठावीसला आलो सकाळी जम्मूत. हा.
बरं, पण मग बावीस तारखेला ते सगळं झालंय असं असताना, सगळी माहिती असताना तुम्ही सगळे एवढी लहान मुलं सगळी फॅमिली घेऊन आला, भीती नाही वाटली बिलकुल?
भीती म्हणजे घरचे आमची लोक लावून देत नव्हती, पण आम्ही कसं म्हटलं कटरापर्यंत जाणार आहे असं सांगून आलो आम्ही.
बरं. बरं बरं.
हा.
तुम्ही तिकडे काय करता येळूला? व्यवसाय
द्राक्षबाग शेतकरी आहे आम्ही, शेती करणार आहे.
शेत, सगळा शेतकरी कुठ?
होय, द्राक्षबाग शेतकरी आहे. होय,
ओके, सगळा सगळा ग्रुप तुमचा शेतकऱ्यांचा आहे.
शेतकरी. हा हा.
वा वा, छान. इकडं तुम्ही पहिल्यांदा आला की यापूर्वी आला होता?
नाही, पहिल्यांदा आलो आम्ही इकडे, पहिल्यांदा.
बरं. आणि मग ती घटना घडल्यानंतर सुद्धा निघताना तुम्ही आता सांगितलं की घरच्यांना सांगितलं कटरापर्यंत चालू आहे, पण मग इथं तुम्ही पोहोचला कधी?
हा हा. इथं आम्ही आठ अठ्ठावीसला पोचलो.
अठ्ठावीस तास.
बरं, अठ्ठावीसला इथं पोहोचला तुम्ही.
हा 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 हा.
ओके. आणि मग आणि मग कुठं कसं फिरलात?
एकोणतीसला आम्ही ह्याला गेलो, सोनामार्गला.
सोनमर्गला.
हा गेलो.
ओके.
हा
आणि त्यानंतर आज इकडं आला.
हा, आज इकडे आलो.
एकूण किती दिवसाचा दौरा आहे तुमचा?
अं, बारा दिवसाचा आहे आमचा टोटल.
बारा दिवसाचा.
हा.
कुठं कुठं फिरणार आहात?
आता आम्ही इथनं कटराला जाऊन वैष्णोदेवी, तिथनं परत अमृतसर, वाघा बॉर्डर, जालियनवाला बाग.
बरं बरं बरं. तुम्ही ट्रॅव्हल्स करून आला की ट्रेनने आलात?
ट्रेन आलो, ट्रेन आम्ही ट्रेन.
ट्रेन आला. ओके. आणि इथं मग लोकल ट्रॅव्हल्स.
हा, ट्रेन. हा, बुकिंग केलं आम्ही सगळं इथं लोकल टूरवाल्याकडे.
बरं. काय तुमचं आता तुम्ही येऊन दोन तीन दिवस झाले, काय तुमचा अनुभव इथला?
मग
अनुभव म्हणजे या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती काय वाटलं इथं security किंवा बघायला काय अडथळ अडथळा आला?
नाही, ह्या घटनेच्या हा ह्या घटनेच्या पार्श्वभूमी म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो की बाबा मोदी सरकारमुळं डेव्हलपमेंट चांगले आहे आणि फौज भरपूर आहे आमच्याबरोबर आणि टनल बिनल भरपूर आहेत, म्हणजे सुविधा भयानक झालेत आणि भीती वाटली नाही त्यामुळे आमच्याबरोबर प्रत्येक फौज आहे आमच्याबरोबर.
बरं, त्यामुळे भीती, अच्छा, म्हणजे भीती, ओके, म्हणजे सगळ्यात म्हणजे भीती वाटली नाही, फौज जाईल तिकडे, फौज आहे.
हां हां हां, फौज आहे, फौज आहे.
येस, म्हणजे अनुभव तुमचा खूप चांगला चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, काही नाही.
तुम्ही काय करता तिकडं?
मी पण माझं कृषी सेवा केंद्र आहे आणि शेती करतो येळावीत.
कुठं? येळीमध्ये? येळा येळावीमध्ये.
येळावी
बरं बरं. तुम्ही सगळे एकत्रित आलात, काय तुमचा अनुभव?
एकत्र झाला. अनुभव काय नाही, खूप सुंदर. आम्हाला तीन दिवस फिरतोय, आम्हाला कोणतीही भीती वाटली नाही.
बरं, म्हणजे असा कुठलाही काही प्रसंग घडलेला आहे किंवा असं काही बिलकुल असं वाटतच नाही फिरताना, श्रीनगरमध्ये फिरताना असं वाटलं?
नाही नाही नाही, अशी घटना घडली असं आम्हाला जाणवलं सुद्धा नाही.
बरं
श्रीनगरमध्ये सुद्धा काहीच अडचण नाही.
बरं,
आम्ही प्रॉपर श्रीनगरमध्ये राहिलो तीन दिवस झाला हॉल्टमध्ये
ओके, श्रीनगर. आता मुक्कामाला सुद्धा श्रीनगरलाच आहात तुम्ही.
श्रीनगरमध्ये.
बरं, तुमचा काय व्यवसाय?
हा, शेतीच.
शेती. काय अनुभव?
खूप छान वाटलं.
आता हे म्हटलं की मोदी सरकारने एवढं छान केलं, डेव्हलपमेंट आहे, रस्ते तुम्ही येताना बरेच बघितलेले दिसत आहेत, पण मग या सगळ्या आता डेव्हलपमेंटचं ठीक आहे, पण एकूण जो तो जो हल्ला झाला त्यानंतर तुम्ही इथं आलात, तर इकडून या सगळ्या परिसरात फिरताना तुम्हाला काही भीती अजिबात वाटली नाही असं यांनी आता दोघांनीही सांगितलं, तर काय वेगळा अनुभव काय?
वेगळा अनुभव तसा म्हणजे इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांनी पण सपोर्ट केला आम्हाला की पहिल्याचं वातावरण तसं काय नाही, तुम्ही बिनधास्त राहा आणि इथं फिरू शकता तुम्ही, काय अडचण नाही.
ओके, ओके. तुमचं काय नाव?
मी संदीप विलास पाटील, गाव येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बरं,
रिटायर आर्मी आहे. मी दोन दोन हजार सहापासून इथं ड्युटी करत होतो. त्या हां, जे एन केमध्ये मी बारा वर्ष सर्व्हिस केलेली आहे पहिली.
याच भागामध्ये? बरं
कुपवाडा, बारामुल्ला, उरी सेक्टर.
बरं, पण तुम्ही
हां, मग त्या त्यावेळी जी परिस्थिती होती, ट्रान्सपोर्ट म्हणा किंवा येण्या जाण्याची सुविधा होती, त्या त्या प प्रमाणात चौ दोन हजार चौदापासून भरपूर फरक पडलेला. जवळजवळ मी तीन टनल क्रॉस केले श्रीनगर टू जम्मू.
अच्छा अच्छा, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर खूप झालं, तुम्ही काम करत होता त्या तुलनेत तुम्ही सांगा.
हां, त्या तुलनेतनं सांगतो मी. आणि त्यानंतर जी पहिली जी सुविधा होती किंवा जी आर्मीचे जी हात बांधलेले होते ते आता पूर्ण मोकळे आहे.
एक्स आर्मी म्हणून आर्मी म्हणून म्हणून या सगळी परवाची पुलगामाची घटना, सॉरी पहलगामची जी घटना घडली, तुम्ही कसं बघता त्याच्याकडे?
ते तो दृष्टिकोन काय, तो हादसा झाला एक एक काय कारणास्तव झाला, त्यांनी ठरवून केलेला प्लॅन आहे तो.
बरं, पण त्याचा परिणाम खूप इथल्या पर्यटनावर झालेला तुम्हाला जाणवत असेल.
हे आमच्यापेक्षा इथल्या स्थानिक लोकांना जाणवलेलंच आहे. त्यांचा इन्कम सोर्स पूर्ण थांबलेला आहे ना, बरोबर आहे ना.
बरोबर बरोबर,
त्यांची रोजीरोटी ही तीन महिनेच किंवा चार महिने काय असेल ते बर्फ पडायच्या आधी.
अच्छा.
हां, हे वेगळं.
तुम्ही तुम्ही त्या भागातले असलं तरी तुम्ही पुण्यात राहता असं मला मागाशी कळालं. तुम्ही काय करता पुण्यात?
पुण्यात माझा व्यवसाय आहे, माझं मशीन शॉप आहे, मॅन्युफॅक्चरिंग.
व्यवसाय. बरं, काय तुमचा अनुभव गेला तीन दिवसातला?
खूप छान, काय नाही.
खूप छान.
इंडियन मिलिटरीमुळं आम्हाला काहीच भीती वाटली नाही.
ओके, आर्मीमुळे तुम्ही एकदम निवांत.
हां, शंभर फुटावर शंभर फुटावर मिलिटरी आहे.
ओके, तुमचं ओके,
नमस्कार, मी विजय उराडे. मी येळावी गावातच राहतो, पुण्यात राहतो, पण हे करतो, जॉबला आहे.
बरं,
म्हणजे भरपूर चांगलं वाटलं.
ओके,
काश्मीर काय असतं हे म्हणजे म्हणतात ना की नुसतं मग काश्मीरला
बरोबर. पण अनेकांनी त्या घटनेनंतर आपला दौरा, ती तिकीटं आणि सगळं कॅन्सल केलं होतं, तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला आमची टीम होती ना, त्यामुळं सगळ्या हां सगळ्यांच्यामुळं आम्ही एकत्र आलो असं.
त्यामुळे तुम्हाला विश्वास, कॉन्फिडन्स होता. अच्छा, आपण तिकडं काय करता गावाकडं?
मी औषध कंपनीत आहे, शेती औषध कंपनीत.
कुठं तिकडं सांगा याला.
हां, सांग, येळा तासगाव.
बरं, मी यांना सगळ्यांनाच विचारलं की घरच्यांना काय सांगून आलात?
घरच्यांना काय आहे, रेग्युलर सांगूनच आलो आमचं.
रेग्युलर.
रूट आहे तो प्रमाणे करून.
मग घरचे बाकीचे घ- त्यांनी विरोध नाही केला?
बोलले की जाऊ नका, इतर पाहुणे पण सांगितलं जाऊ नका.
बरं. ओके.
खरं आम्ही इथं आमचे जे श्यामलाल शर्मा आहेत, ते आमचे टुरिस्ट आहेत, त्यांचं आमचं नियोजन केलेलं आहे, त्यांच्या विश्वासावर आम्ही इथंपर्यंत आलो.
बरं. बरं. बरं बरं. ओके ओके म्हणजे अर्थात पाहु पाहुण्या रावळ्यांनी सांगून सुद्धा इथलं जे टुरिस्ट जो इथला जो
ते जम्मूचे आहेत. हा, पाहुण्यांनी पण सांगितलं आमचं जायचं इथून काल जायचाच प्रॉब्लेम. परवा दिवशी एक मॅसेज येत आला ना, सगळं पूर्ण बंद होणार आहे.
हो हो हो
आम्ही जाणार म्हणलं, पण तिथल्या पाहुण्याने सांगितलं कुठं जाऊ नका, व्यवस्थित आहे, आल्यावर त्याचा मजा घ्या.
क्या बात आहे. येस, तुमचं काय नाव?
माझं नाव संदीप जाधव, येळावी.
येळावी. काय अनुभव?
नाही, खूप चांगला आहे.
खूप चांगला आहे, खूप चांगलं. इथं काय मुली आहेत, त्यांच्यामध्ये बोलायची स्पर्धा सुरू आहे मला वाटतं. तू आधी बोलायची की मी? तुला काय, तुझं नाव काय?
आर्या सुनील पाटील.
कितीला आहे शाळेला?
सातवीला.
पहिल्यांदाच इकडं आलात?
होय.
कसं वाटतं इकडं?
खूप छान निसर्ग आहे.
खूप छान वाटलं. आपल्या सांगलीमध्ये असं नाही ना?
नाही.
तुझं नाव?
सृष्टी उमेश पाटील.
सृष्टी उमेश पाटील.
हां.
कितवीला आहे शाळेला?
आता सहावीला जाणार आहे.
हो का? प्रवासात त्रास नाही का झाला काही?
नाही.
उलट्या वगैरे
आज तेवढं झालं.
झाल्या का? <laughs> ओके, पण छान वाटलं.
होय.
ओके, तुझं नाव?
आराध्या संदेश पाटील.
अरे, नुसतं नाव सांगायचं ये.
कसं वाटलं तीन दिवस? छान वाटलं की नाही?
होय.
सांगलीपेक्षा आपल्या खूप भारी वाटतं इकडं.
होय.
डोंगर खूप छान रस्ते आहेत. अजून कुठं फिरणार आहे?
अजून
आई बाबा नेतील तिकडं?
वैष्णोदेवी.
होय.
वैष्णोदेवीला जाणार आहे. ओके, तुम्ही या सगळ्या मुलांना घेऊन आला, तुमची काय भावना आहे? कारण कसं होतं की नॉर्मली महिला अशी काही घटना घडली की घरातून बाहेर पडायला नको म्हणतात आणि दुसऱ्यालाही जाऊ देत नाही. तुम्ही स्वतः आलात, मोठी गोष्ट आहे.
होय, आम्हाला अगोदर भीती वाटत होती, पण इथं आल्यानंतर काय नाही वाटलं. आमच्या भोवती सगळी आर्मीच आहे, त्यामुळे काही भीती वगैरे काय वाटली नाही.
बरोबर. ओके, आर्मीमुळे एक प्रकारचा कॉन्फिडन्स आहे.
हा, कॉन्फिडन्स आलाय आमच्या त्यामुळे.
कॉन्फिडन्स आहे आणि आम्ही सेफ आहे याचा आम्हाला हे आहे.
येस.
हम्म.
तुम्ही काय व्यवसाय करता की पुण्यात राहा?
नाही, मी पुण्यात राहते. हा, हाऊसवाईफच आहे. दोन छोट्या मुली आहेत ह्या.
येस, या सगळ्या नातेवाईकांच्या ग्रुप सोबत तुम्ही आला.
हा, ह्या नातेवाईक आहेत आमचे, सगळे फॅमिली मेंबर्स आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही फक्त नाव सांगा, आईच्या आड तुम्ही लपताय. नाव सांगा.
नाव सांग.
वैदही.
वैदेही. छान छान नाव आहे.
वैदेही विनोद पाटील.
तुझं नाव?
रिशांक वैभव पाटील.
रिशांक वैभव पाटील. भारी नाव आहे आणि किती छान दिसतं रे हे तुला. तू नाव सांग.
अद्वैत उमेश पाटील.
अद्वैत, छान नाव आहे. ताई, तुझं नाव?
आरोही विनोद पाटील.
तू सगळ्यात छान लहान आणि छान बोलतीये आणि भारी घातले हे सगळं. तर हे होतं सांगलीतलं, सांगली जिल्ह्यातलं सगळं एकत्रित असं एक कुटुंब म्हणून ते इथं आलेत.
छान वाटलं मला मला सांग.
बावीस तारखेला घटना घडल्यानंतर सुद्धा ते इथं पोहोचले. इथल्या त्यांचा जो या सगळ्या प्रवासाचा संयोजक होता त्याच्यावरती विश्वास ठेवून इथं आले आणि सगळ्यांचा अनुभव खूप सुंदर आहे. खरं तर काश्मीरमध्ये आम्हाला फिरताना खूप दुर्मिळ असं चित्र दिसतं आहे. ही घटना घडल्यानंतर अनेक पर्यटक, आम्ही कालपासून जसं म्हणतो की अठ्ठ्याण्णव टक्के पर्यटक हे परत गेलेत. खरं तर प्रत्येकानं असं धाडसानं इथं यायला पाहिजे. आम्ही अजून काश्मीरमध्ये अशा अनेक ठिकाणी जाणार आहोत, त्या त्या ठिकाणी पर्यटकांशी, तिथल्या लोकांशी आम्ही बोलणार आहोत. आपण आता इथंच थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.